कामगार एकजुटीचा. अन्यायकारक बदल्या रद्द, अन्यायकारक बदल्या रद्द. पुढे घेऊन या सगळेजण.
सगळे इथं उभा राहा. तुम्हाला कमीपणा वाटत असेल तर मी खाली बसू काय तुमच्यापाशी? या इकडे पुढे सगळे. या पटकन. मी तुम्हाला चांगला मार्ग काढून दाखवणार आहे. म्हणजे आपल्याला शुभम गुप्ताला हा निर्णय मागे घ्यायला कसं भाग पाडायचं, त्या संदर्भात कुठल्याही कर्मचाऱ्याचा बळी जाणार नाही, कुठल्याही कर्मचाऱ्याचं कसलं नुकसान होणार नाही, अशा पद्धतीचा मार्ग काढायचं नियोजन व्यवस्थित केलेलं आहे. मुळात कर्मचाऱ्यांसाठी मारक जर आता कोण ठरणार असेल तर ते चार नावं आपल्या डोळ्यापुढे आहेत. एक अनिल पाटील, एक डॉक्टर ताटे, एक बारगीर आणि चौथा वैभव साबळे. आज ज्या आपल्या माता भगिनींना या थंडीच्या दिवसांमध्ये आपल्या कर्मचारी बांधवांना जो काही त्रास सहन करायला लागतोय, या त्रासाचं मूळ ही चौघजण आहे. त्यांचा तर बंदोबस्त करायच्या मागे लागलोय, पण आपल्याला ज्या झालेल्या अन्यायकारक बदल्या आहेत त्या बदल्या जर रद्द करायच्या असतील तर त्या पद्धतीनं ताकदीनं एकजुटीनं एक निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि तो निर्णय जर तुम्हाला मान्य असेल, तुम्ही होय म्हणलात तर तो निर्णय आपल्याला घेऊन पुढे जावा लागणार आहे. आता तो निर्णय आपण काय घ्यायचा ते तुम्हाला सांगतो. आजपर्यंत आपण वेगवेगळ्या कामगार संघटनांच्या माध्यमातून आंदोलनं झाली, बेकायदेशीर काम बंद आंदोलनं झाली, पण अशा आंदोलनांमुळं अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई करू शकतो, आयुक्त कर्मचाऱ्यांवर कारवाई करू शकतात. म्हणून यातनं असा एक मार्ग काढलाय की येणाऱ्या शुक्रवारपासून ते मंगळवारपर्यंत सगळ्या कर्मचाऱ्यांनी रजा टाकायची. कायम मानधन बदली, भले आपली रजा मंजूर होऊ दे नाही होऊ दे, आपलं खाडं मांडलं तर मांडू दे. ही संकल्पना तुमच्या समोर का मांडायला लागलोय? 4-5 दिवसाचा कचरा जर गोळा झाला तर लोक ह्या आयुक्ताला फाडून घालतील आणि त्यावेळेला आमच्या सफाई कर्मचारी बांधवांची आणि भगिनींची आठवण यायला होणार आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या कायद्यात अशी तरतूद आहे की तो सफाई कामगार कायम असो, मानधनाचा असो, बदली असो, कंत्राटी असो, त्यानं जर वैद्यकीय रजा किंवा जर रजा मागितली, साधी रजा, तर ती रजा नाकारायचा अधिकार आयुक्ताला असेल, मुकादमाला असेल, SIला असेल, सॅनिटरी इन्स्पेक्टरला असेल किंवा स्वच्छता निरीक्षक असो किंवा आरोग्य अधिकाऱ्याला असेल, पण तुम्हाला कामावरून काढण्याचा अधिकार त्याला राहत नाही. हे पहिलं सगळ्यांनी डोक्यात घ्या. मुळात आपल्या कर्मचाऱ्यांना भीती काय दाखवली जाते की आपण काम बंद आंदोलन केलं तर 100% तुमच्यावर कारवाई होणार. पण आपण ह्या पद्धतीने जर आंदोलन केलं, आंदोलन शब्द वापरणार नाही मी, कारण भले आज महापालिका कर्मचारी महासंघ आपण स्थापन केलाय, त्या बॅनरखाली आपण आपली आज लढाई करतोय, आपली आज बैठक लावल्या, त्याचं संयोजन झालंय, पण तुमच्या सगळ्यांची मनाची तयारी आहे का की आपण शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार 5 दिवस प्रत्येकानं रजेचा अर्ज हा आयुक्ताला किंवा तिथल्या तिथल्या मुकादमाला, SIला जर आपण अर्ज दिला, मी म्हणतोय आपली रजा ते मंजूर करणार नाहीत, पण तुमच्यावर कारवाई पण करू शकणार नाही. हा एक त्यातला मार्ग आहे. म्हणून तुम्हाला कुठं तर नेऊन झाडाला द्यायचं आणि आम्ही मजा बघत बसायची आपल्या रक्तात नाही. तुमच्यासाठी जे करायचं आहे ते प्रामाणिकपणाने करणार आणि तुम्ही होय म्हटला तर तुमच्यासाठी पहिला आमची छाती पुढे असणार आणि तुम्ही मागे असणार, हे सगळ्यांना सांगतो. आज समजा मानधनाच्या कर्मचाऱ्यांना रजा नाही, बदली कर्मचाऱ्यांना रजा नाही, हे समजा आपलं खाडं जर पडेल ना, 4-5 दिवसाचं आपलं आर्थिक नुकसान झालं हे समजू, पण जोपर्यंत रस्त्यावर कचरा गोळा होणार नाही, आयुक्ताला लोक जाब विचारणार नाही, तोपर्यंत तुमची आणि आमची आठवण ही आयुक्ताला येणार नाही. त्या दिवशी तोंडावर 25 तारखेला क्रिसमस आहे. जर आपण 5 दिवस सुट्टी घेतली तर अक्षरशः महापालिकेमध्ये आयुक्तावर चिखलफेक होईल किंवा काय व्हायचं ते होईल, जनता येऊन आयुक्ताला काय करायचं ते करू दे, पण सफाई कर्मचाऱ्यांच्या मुळे आज महापालिका चालू शकते आणि बंद पण पडू शकते, त्याचा हा एक आपल्याला मार्ग आहे. मला सगळ्यांनी हात वर करून सांगा की तुमची प्रत्येकांची तयारी असली तर पुढे मी बोलणार आहे, नाहीतर मग काय यात अर्थ राहणार नाही.
कामगार एकजुटीचं, कामगार एकजुटीचं.
सगळ्यांना मान्य आहे असं समजू, प्रत्येकाने रजा टाकायला तयार आहे. जरा माझ्या माता भगिनीने होय म्हटलं, पण माझ्या पुरुष बांधवांनी अजून मोठा आवाज काढला नाही. सगळ्यांनी सांगा.
यामध्ये रिक्षा कंत्राटदार ड्रायव्हर सुद्धा जर इथं असतील तर त्यांना सुद्धा माझी हात जोडून विनंती आहे की या लढ्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी होणं गरजेचं आहे.
बदली कर्मचारी, मानधन कर्मचारी कायम करण्यासंदर्भात, पण ती फाईल सध्या मंत्रालयामध्ये आहे. आपली बदली मंत्रालयाने केलेली नाही, आयुक्ताने केलेली आहे. त्यामुळे तो महापालिकेच्या अंडरचा विषय आहे. त्यामुळे कुठल्या कर्मचाऱ्याला घाबरायची गरज नाही. असले 100 आयुक्त आले आणि 100 गेलेत. तुमच्या कुणाला परमनंट करण्यापासून ह्यो काय अडवू शकत नाही. ज्या दिवशी अडवल त्या दिवशी त्याला आडवा करायची ताकद पण आपली आहे, हे लक्षात ठेवा.
नाही, कर्मचाऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. गॅब्रियलला म्हटलं, गॅब्रियल उन्हात तर उन्हात बसूया. गॅब्रियलला आम्ही ठीक 12 वाजता आम्ही दोघं उन्हात बसलो. महेश कुमार कांबळे 4-5ला आले, आम्ही मोर्चा घेऊन महापालिकेत गेले. तरीही माझ्या कर्मचाऱ्याला न्याय मिळाला नाही. मी एक असं व्यक्तिमत्व आहे की माझ्या भागातील एक कर्मचारी अर्ज दिला नाही म्हणून तिला कामावून कमी केलं आणि कामावर घेतलं नाही. 100 हेलपाट्या मुंबईला मारलो, हायकोर्टातून आदेश आणला, तीच कर्मचारी आज हजर आहे. कायम केलं, त्यांचं काम करून दिलं. असे 26 कर्मचारी कामावरून कमी केले, 26 कर्मचाऱ्यांना घ्यायला लावलो. असा मी माणूस आहे. मी एकदा हातात घेतलं की सोडत नाही. आता आमचे पडळकर साहेब आमदार आहेत, गोरे साहेब मंत्री झाल्यात. तुम्हाला कायम केल्याशिवाय गप बसणार नाही, एवढा बाई देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
तर सगळ्या कामासाठी कर्मचारी लागू शकतोय, साफसफाई करण्यासाठी कर्मचारी लागू शकतोय, तर तुम्ही त्या कर्मचाऱ्यांना उलट त्यांच्या आरोग्य शिबिर घ्यायला पाहिजे, त्यांना कामासाठी लागणाऱ्या सगळ्या सुखसुविधा तुम्ही द्यायला पाहिजे. असं न करता तुम्ही डायरेक्ट कर्मचाऱ्यांच्या बदल्या करताय, अन्यायकारक बदल्या करताय. हे कुठेतरी प्रशासनाने चुकीचं पाऊल उचललेलं आहे आणि याला आपणाला संघर्षाशिवाय हे आपणाला आणि आपल्या अन्यायकारक या बदल्या थांबणार नाही. डॉक्टर साहेब, मला असं वाटतंय दादा, कारण एवढं आंदोलन झाले, एवढं जे महिला सिव्हिलमध्ये ऍडमिट आहेत, एवढं असताना देखील प्रशासनानं म्हणायला पाहिजे होतं की बाबा तुमचे काय संबंधित शिष्टमंडळ घेऊन या, आम्ही तुमच्याशी चर्चा करतो, त्यातनं काहीतरी मार्ग काढू. फक्त प्रशासन आपणाला गोड बोलून कसं तरी हे थांबवायचं, काय त्या ठिकाणी बदल्या ज्या झालेल्या त्या तशाच ठेवायच्या, अशा पद्धतीच्या मोडमध्ये हे प्रशासन आहे असं मला वाटतंय. म्हणून डॉक्टर साहेब आपणाला कायदेशीर प्रक्रिया करून किंवा कायद्यामध्ये बसून जोपर्यंत आपण या आंदोलनाला तीव्रता येणार नाही तोपर्यंत प्रशासन काय आपल्या मागण्यांना मान्य होईल असं मला वाटत नाही. परंतु आपण ज्या काय संबंधित मान्यवर आपण ज्या काही निर्णय घेतला त्या निर्णयाला आम्ही मान्य आहे. काल असेच पहाटेचा आपला एक कर्मचारी डॉक्टर साहेब गेले 2-3 वर्षाच्या पाठीमागं शांतीनगरमध्ये राहणारा दावीद भोसले म्हणून सहाय्यक मुकदम होता. पहाटे उठला, आवरायला गेला आणि अचानक त्या थंडीच्या ह्याच्यामध्ये त्याला थंडीचा दिवस होता त्यावेळेस आणि त्याला स्ट्रोक बसला. काल त्याने अखेरचा श्वास घेतला. ह्या कर्मचाऱ्यांची कोण बाजू घेणार? कर्मचाऱ्यांना न्याय कधी मिळणार? जर असं जर होत असेल तर तुम्हा आम्हाला परत एकदा मी सांगतो, एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही. आपण या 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 झालेल्या अन्यायकारक बदल्या जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत तुम्ही आम्ही आपण गप बसून चालणार नाही, एवढं मी आपल्याला सांगतो. जो काही वरिष्ठ निर्णय घेतील त्याच्यामध्ये आपण सर्वांनी त्याला मान्यता देऊया.
विचार केला तर यांना योग्य पद्धतीने यामध्ये न्याय मिळणं हे अत्यंत गरजेचं आहे. पहिल्यांदा असं होतं की सफाई कर्मचाऱ्यांच्या सोबत सुपरवायझर आणि आपले सॅनिटरी इन्स्पेक्टर एकत्रित आले. नाहीतर आपण पाहिलं की बऱ्याच वेळा ह्या लढाईसाठी फक्त चतुर्थश्रेणी कर्मचाऱ्यांना लढावं लागतं आणि संघर्ष करावा लागतो. परंतु आज ही दैना अवस्था फक्त तुमची नाही तर त्यांची देखील झालेली आहे आणि त्यामुळे आपण सगळी काही का कारणास्तव एकत्र आलो. तर ह्या एकजुटीचा फायदा आपल्याला प्रत्येक एक कर्मचाऱ्याला, आपल्याशी निगडीत असलेल्या प्रत्येक एक यंत्रणेला झाला पाहिजे. यासाठी आपण विचारपूर्वक विचारांची लढाई करून या ठिकाणी यश संपादन करायचं. खऱ्या अर्थानं या आलेल्या आयुक्तांना योग्य पद्धतीची माहिती दिली गेलेली नाही. महापालिका प्रशासनावर काम केलेलं त्यांना कोणताही अनुभव नाही. माझ्या अभ्यासानुसार यांनी पहिल्यांदाच महापालिका प्रशासकीय म्हणजे यंत्रणेवर काम करायला लागल्या आणि आयुक्त म्हणून महापालिकेत त्यांची पहिली पोस्टिंग आहे. त्यामुळं कदाचित त्यांचा अभ्यास कमी असेल, परंतु त्यांना त्यांच्या अभ्यासाशी, त्यांच्या जबाबदारीशी जर या सगळ्या नेत्यांनी एकत्रित येऊन, सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन जर अवगत करून दिलं आणि तुमची होणारी जी हेटाळणी, तुमची जी होणारी आर्थिक परिस्थिती आहे ज्याच्यामुळे तुम्हाला लांब प्रवास करून काम करणं शक्य नाही, तुमची जी जात्या वाड्यात काम करून बसलेली घडी आहे ती मोडीत काढायची जर नसेल तर आपल्याला ही सगळी वास्तविक परिस्थिती त्या आयुक्तांना समजावून सांगणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे सांगायसाठी तुम्ही सगळीजण येण्याची आवश्यकता नाहीये. तुमच्या सगळ्यांची मनोभावना, भूमिका ही सगळी एवढ्या दिवस ही मंडळी संघर्ष करतायत यांच्या सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. आपल्यामध्ये अनुभवी ठोकळे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, प्रशासकीय लेवलला चांगलं काम केलेली या ठिकाणी कांबळे साहेब बसलेले आहेत, चेतना मद्रासी माझे मित्र, मी यांच्या सोबत काम केलेलं आहे, यांनी संघटनेच्या माध्यमातून चांगली कामं केली आहेत. या ठिकाणी प्रशांत आहेत, डॉक्टर साहेब आहेत, आपले गॅब्रिल आहेत.